नमस्कार मंडळी, मी रेश्मा, रेश्माज किचन या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल, मस्त अशी रेशनिंगच्या तांदळापासून जाळीदार अशी इडली आपण बनवलेली आहे. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य घेतले दाखवते मी तुम्हाला. इथं मी या वाटीने, तुम्ही कपाने वाटीने कशानेही घेऊ शकता, 3 वाटी तांदूळ घेतलेले आहेत, 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, 1 वाटीला थोडीशी कमी आहे एवढी, 3 वाटी तांदूळ 1 वाटी उडीद डाळ, हा रेशो अगदी बरोबर आहे. खूप छान इडल्या होतात यापासून. आता याच तांदूळ छान धुवून घेणार आहे मी 2 ते 3 पाण्यांनी. याच डाळीमध्ये आपण 1 चमचा मेथीदाणा घातलेला आहे आणि तेही व्यवस्थित धुवून घेणार आहोत. इथे आपण 2 चमचे पोहे आणि 2 चमचे शाबू असं हे घेतलेलं आहे. असं व्यवस्थित धान्य तांदूळ 2 ते 3-4 वेळा असे छान धुवून हाताने चोळून घेतलेले आहेत. डाळही तशीच धुवून घेतलेली आहे आणि पोहे आणि शाबूही तसाच धुवून स्वच्छ घेतलेला आहे. आणि दिवसभर भिजवल्यानंतर रात्री 8 ते 9 तासानंतर असं छान हे भिजलेलं आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ घेत आहे. तांदूळ घ्यायचं पण तांदळातलं पाणी नाही आणि डाळीवरती जे पाणी आहे तेच फर्मेंट करण्यासाठी पीठ आपल्याला उपयोगी येईल, त्यामुळे आपण डाळीवरचं पाणी यामध्ये घालून छान स्मूथ अशी तांदूळ सगळंच मिश्रण व्यवस्थित वाटून घेणार आहोत. आता थोडंसं पाणी डाळीवरचं घातलेलं आहे मी. पाणी आपण थोडं थोडं घालूनच घालायचं आहे. इडल्या बनवणार आहोत त्यामुळे इडलीला खूप छान जाळी येण्यासाठी पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर जाळी येत नाही, असं तिथल्या तिथं दबल्यासारख्या होतात इडल्या, त्यामुळे पाणी हे कमी वापरायचं आहे आपल्याला. वाटण्यापुरतं जेवढं लागेल एवढंच पाणी आपल्याला वापरायचं आहे. आता छान असं स्मूथ मी वाटून घेतलेलं आहे. असं सगळं भिजवलेलं धान्य मी वाटून घेणार आहे सगळं व्यवस्थित. आता तांदळामध्येच शाबू आणि पोहे मी असं थोडं थोडं घालून व्यवस्थित वाटून घेणार आहे. अशा पद्धतीने सगळं मी व्यवस्थित वाटून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि हीच महत्त्वाची एक ट्रिक आहे की आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटल्यामुळे बॅटर आता आपल्याला हाताने खूप छान हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यातले एअर्स बबल बाहेर पडतील आणि पीठ थोडं आपलं थंड होईल. त्यामुळे व्यवस्थित मिश्रण हाताने 5 ते 7 मिनटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या इडल्या खूप छान पांढऱ्या शुभ्र जाळीदार होतात. असं एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून फिरवून मी मस्त असं 5 ते 7 मिनटं पीठ व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे.
आणि दोन भांड्यात करून झाकण ठेवून देणार आहोत रात्रभर. असं पॅकबंद झाकण नाही ठेवणार आहोत आपण. पॅकबंद डब्यामध्ये काही काही ठिकाणी खूप पॅकबंद डब्यांमध्ये इडलीचं बॅटर फर्मेंट करण्यासाठी ठेवतात, पण ते खूप आंबलं जातं, आंबट होतं. त्यामुळे आपल्याला असं नॅचरलीच करून घ्यायचं आहे. नॅचरलीच आपल्याला असं थोडंसं हवा जाईल इतकं झाकण उघडं ठेवायचं आहे. थंडीच्या दिवसात पीठ फर्मेंट जास्त होत नाही, त्यामुळे आपल्याला थोडंसं चादरीने किंवा याने पीठ गुंडाळावं लागतं. पण गरमीचे दिवस असतील तर असंच झाकण ठेवून रात्रभर पीठ ठेवून द्यायचं. छान मिक्स झाल्यानंतर मी दोन भांड्यामध्ये करून घेतलेलं आहे, कारण रात्री जास्त फुगलं गेलं पीठ तर बाहेर येतं. त्यामुळे मी दोन भांड्यामध्ये करून असं व्यवस्थित झाकण ठेवून दोन्ही भांडी रात्रभरासाठी अशीच ठेवून देणार आहेत. आणि सकाळी दाखवते की कशा पद्धतीने झालेलं आहे आपलं पीठ. दोन्ही भांड्यांवरती छान झाकण ठेवून मी पॅक करून ठेवून दिलेलं आहे. सकाळी उठल्यानंतर झाकण उघडून दाखवते मी तुम्हाला. अगदी व्यवस्थित जसं हवं आहे तेवढ्या प्रमाणात आपलं पीठ फुगलेलं आहे. पीठ तर अतिशय जास्त प्रमाणात फुगलं तर इडल्या आंबट होतात आणि टेस्ट एवढी चांगली लागत नाही. त्यामुळे आपल्याला पीठ व्यवस्थितच असं व्यवस्थित जास्त नाही फुगलेलं, जेवढं हवं आहे तेवढं फर्मेंट झालेलं आहे आपलं पीठ. असंच हवं आहे आपल्याला. आता आपल्याला इडलीला जेवढं पीठ लागणार आहे तेवढं पीठच आपण बाहेर ठेवणार आहोत. बाकीचं जे पीठ आहे ते मी फ्रीजला लगेचच ठेवून देणार आहे, कारण ते बाहेर राहिलं तर खूप जास्त प्रमाणात आंबलं जातं आणि आंबट होतं. त्यामुळे आपल्याला जेवढं हवं आहे तेवढंच पीठ मी बाहेर ठेवून बाकीचं पीठ फ्रीजला ठेवून देणार आहे, जेणेकरून आपल्याला जेव्हा केव्हा मुलांना डोसे किंवा इडल्या करून द्यायच्या आहेत तेव्हा आपण काढून करून देऊ शकतो. त्यामुळे मी राहिलेलं पीठ लगेचच फ्रीजला ठेवून देते. आता हे दुसऱ्या भांड्यातलंही पीठ बघू शकता, त्याच पद्धतीने छान फुगलेलं आहे. हे आता थोडं मिक्स करून मी फ्रीजला ठेवून देते. आता मी इडली स्टँड रेडी करून घेते आणि इडल्या बनवून दाखवते तुम्हाला. असं इडली स्टँड घेतलेलं आहे, याला थोडं थोडं तेल लावून घेणार आहे मी, जास्त प्रमाणात नाही, थोडं थोडं तेल लावणार आहे जेणेकरून आपलं पीठ इडली पात्राला चिटकू नये, इडली त्याला चिटकून बसू नये म्हणून थोडं थोडंसं तेल लावून रेडी करून घेते मी स्टँड. दुसरी टीप, ज्यामुळे आपण जेवढ्या पिठाच्या इडल्या बनवणार आहोत तेवढ्याच पिठात आपल्याला मीठ घालायचं आहे. लगेचच मीठ घालून आपल्याला इडली वाफवायला ठेवायची आहे. जर हे पीठ बाहेर राहिलं तर इडली आपली व्यवस्थित फुगली जाणार नाही. त्यामुळे जेवढं पीठ हवं आहे तेवढ्या पिठातच आपण मीठ घालणार आहोत. असं मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मी पीठ. आता इडली पात्रात थोडं थोडं पीठ असं घालून घेणार आहे मी. इडली पात्राला व्यवस्थित स्टँडला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं करून मी पीठ याच्यामध्ये घालून घेते.
जास्त काटोकाट भरणार नाही आहे मी, थोडं थोडं भरणार आहे. इडली स्टँडमध्ये बॅटर भरवून झालं. इकडे बघू शकता तुम्ही आपल्या पाण्याला खूप छान उकळी आलेली आहे. सगळी स्टँड मी इडली पात्रात ठेवून घेतलेले आहेत. आता 10 ते 12 मिनिटासाठी आपण इडली व्यवस्थित वाफवून घेणार आहे आणि इडली वाफवते तोपर्यंत मी चटणी करून घेणार आहे. चटणीचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्याची लिंक मी याच्या खाली देते. आता 10 ते 12 मिनिटानंतर बघू शकता तुम्ही खूप छान अशा इडल्या रेडी झालेल्या आहेत आपल्या, मऊसर आणि जाळी खूप छान येते या इडल्यांना. रेशनिंगच्या तांदळापासून बनवल्या तरीसुद्धा खूप रुचकर आणि छान लागतात. आता इडली पात्रातून जर आपण इडल्या बाहेर काढून घेतल्या तर लगेचच काढायच्या नाही, थोडी वाफ निघून जाऊ द्यायची आणि व्यवस्थित इडली एका बाजूने सोडवून मग आपण काढून घेणार आहोत. आता इडली काढल्यानंतर बघू शकता किती छान अप्रतिम झालेले आहे. असे दाबल्यानंतर ही लगेचच सुटते, म्हणजे मऊसर छान झालेले आहे. मऊसर मस्त होतात इडल्या. या रेशोने जर इडली बनवली तर अशी सॉफ्ट आणि छान बनते. आता सगळ्या इडल्या मी अशा काढून घेणार आहे. छान मस्त स्पंची खूप छान झालेला आहे, जाळी खूप छान आहे. तोडून दाखवते मी, आतून मस्त अशी जाळी आलेली आहे आपल्या इडल्यांना, छान अशी जाळी आली आहे, बघू शकता तुम्ही. मस्त या रेशोने जर तुम्ही इडल्या बनवल्या तर अशाच तुमच्या इडल्या खूप सुंदर होतील. रेसिपी आवडली असेल तर रेशमाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओबरोबर नवीन रेसिपीसोबत. चटणीचा रंगही किती सुरेख आलेला आहे, मस्त झाल्या. तिला टिफिनला द्यायच्या होत्या त्यामुळे मी फक्त कोकोनट चटणीच बनवलेली आहे. याच्यासोबत सांबारही खूप छान लागतं. सांबारचीही रेसिपी मी लवकरच शेअर करेन तुमच्यासोबत. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.